नमस्कार, आज मी तुमच्याबरोबर फ्लॉवरच्या भुर्जीची रेसिपी शेअर करत आहे. तुम्हाला नाव ऐकल्यानंतरच थोडं वेगळं वाटलं असेल, कारण तुम्ही याआधी paneer bhurji किंवा अंडा भुर्जी खाल्ली असाल, पण तितकीच स्वादिष्ट ही सुद्धा भुर्जी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी येथे दोन इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, एक पाच सात लसूण पाकळ्या, आठ नऊ काजू, दोन मोठे कांदे बारीक चिरलेले, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, छोटा टोमॅटो बारीक चिरलेला आणि साधारण शंभर ग्रॅम मी फ्लावर असे तुरे काढून घेतलेला आहे. आता मिक्सरचं भांडं घेऊन याच्यामध्ये मी हे आलं, लसूण, काजू आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालत आहे. ह्याच्यामध्ये पाणी घालून मी याचे वाटण तयार करून घेणार आहे. हे पहा, या पद्धतीनं आपल्याला चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. जेवढी आपल्याला बारीक करता येईल तेवढी करून घ्यायची. आता याच भांड्यामध्ये मी हा फ्लावर घालत आहे व चालू बंद असं मिक्सर लावून आपल्याला हा आता बारीक करून घ्यायचा आहे. अगदी दोन वेळा फिरवल्यानंतरच हा फ्लावर अगदी या पद्धतीनं बारीक होऊन जातो. अशा पद्धतीनं मी हा सगळा फ्लावर करून घेणार आहे. हे पहा, या पद्धतीनं मी सगळा फ्लावर हा आता बारीक करून घेतला आहे. आता कढईमध्ये मी दोन तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि त्याच्यामध्ये मी साधारण एक एक चमचा ते दीड चमचा हे मी लोणी घातलेलं आहे. लोणी वितळल्यानंतर याच्यामध्ये मी हा बारीक चिरलेला कांदा घालत आहे. या ठिकाणी कांदा चांगला भाजला जावा म्हणून याच्यामध्ये मी मीठ घालत आहे. असं केल्यानं कांदा लवकर भाजला जातो. आपल्याला हा कांदा अगदी चांगला गुलाबी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आपला छान आता कांदा भाजला गेला आहे. इतपत आपल्याला हा कांदा आता भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी हे मसाल्याचे वाटण घालत आहे. आपल्याला हे सुद्धा आता चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
आपण या ठिकाणी मसाल्यामध्ये काजू वापरलेले आहेत आणि त्यामुळं ते थोडेसे कढईला चिकटतात, पण नंतर पाणी घातल्यानंतर ते निघूनही जातं आणि भाजीबरोबर एकजीवही होतं. आता या ठिकाणी मी पाव चमचा हळद घालत आहे, एक चमचा लाल तिखट. एक दोन मिनिट परतल्यानंतर याच्यामध्ये मी हे एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला घालत आहे. हेही आपल्याला अगदी दोन मिनटं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे किंवा चांगलं परतून घ्यायचं आहे. आता थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये मी हा बारीक केलेला फ्लॉवर घालत आहे. आपल्याला हा फ्लॉवरसुद्धा छान मिक्स करून घ्यायचा आहे. हे चांगलं मिक्स झाल्यानंतर मी याच्यामध्ये एक अर्धा कप पाणी घातलेला आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला, त्यामुळे तुम्ही याच्यामध्ये एक अर्धा कप पाणी घाला. आपल्याला फ्लॉवर हा असा वाफेवरती शिजवून घ्यायचा आहे. याच्यासाठी मी झाकण ठेवून एक दहा मिनटं हा फ्लॉवर आता छान शिजवून घेणार आहे. दहा मिनटानंतर तुम्ही पाहू शकता की आपला फ्लॉवर आता छान शिजला गेला आहे. आता वरून मी थोडीशी कोथिंबीर घालत आहे आणि याच्यामध्ये मी साधारण एक दोन ते तीन चमचे फ्रेश क्रीम घालत आहे. तुमच्याकडे जर क्रीम नसेल तर दुधावरची साय फेटून घातली तरीही चालेल. क्रीममुळं भाजीचा रंग थोडासा फिका होतो, पण भाजी खायला खूप टेस्टी लागते. त्यामुळे तुम्ही आवर्जून क्रीम घाला किंवा साय घाला. दोन मिनटं आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ, परतून घेऊ आणि आपली आता भाजी तयार झाली आहे. आपण ही आता एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.